त्याला तेलाची बाटली आणावं, संपली या. बाय गाना.
पडली पडली. हा.
Bye bye.
Bye bye. हा.
इकडं बघ, चाललं आमचं बाळ शाळेत.
लय वाढू.
काय र? नमस्कार सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्या आधीगर माझ्या भावांना आणि बहिणींना. आणि आज बीडवरनं कोण आलंय तुम्हाला दाखवते. तर ही भाऊ आले इथे दोघं जण. काय म्हणताय?
काही नाही अक्का, आम्ही आज मसाल्याचं नाव ऐकलं, बघितलं आणि इथं आल्यावर बघितलं तर जे आहे ते तसंच आहे आणि क्वालिटी तर एक नंबर आहे.
अचानक सकाळी त्यांचा फोन आला 8:30 वाजता की आम्ही आलोय बारामतीमध्ये आणि त्यांचं सगळ्यात मोठं मंगल कार्यालय बीडमध्ये. काय नाव आहे मंगल कार्यालयाचं?
Samarth lawns, Nagar road, Beed. बीडमध्ये आमचं सगळ्यात मोठं मंगल कार्यालय आहे. माझं नाव राहुल चौरे.
हो.
हे माझ्या बरोबर आहेत बबलू महाराज आचार्य, राजस्थानचे इथं. आमच्यात कंटिन्यू खूप काम करते मंगल कार्यालयामध्ये स्वयंपाकाचं आणि खुशी थिएटर.
हा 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 हा.
आणि यांचं म्हणजे मसाला बघितला अक्का, एकदम
त्यांना सगळं मटेरियल दाखवलं. तर हे सांगते दोघ जण की मटेरियल कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटलं मटेरियल.
तुम्ही आता आचार्याचं, आता तुमचं तुम्ही तर आहेच, पण सगळं ह्यांच्यावर सोपवलेलं असतं, तर तुम्ही आचार्याचं काम करता.
नाही म्हणून मुद्दाम आलं ना मग चला ते.
क्वालिटी कशी वाटली, काय वाटली, नक्की सांगा.
एकदम एक एकदम सुंदर वाटलं.
त्यांना आवडलं. त्यांनी 3 किलो मसाला घेतलाय, 1 किलो मिरची पावडर घेतली, लसणाची चटणी घेतली. पहिली गोष्ट आता तर मला अर्धा किलो द्यायची होती बारामतीमध्ये, पण आता करून देते. एका ताई साहेबांना द्यायची, यवतचे येणार आहेत भाऊन, ती मिरची पावडर ती न्यायला, आणि हळद दिली.
खूप छान वाटलं तिथं आल्यावर, भारी वाटलं अक्का असे बोलून आणि जसं आहे तसं वाटलं, एकदम छान, म्हणजे एकदम फ्रेश वाटलं.
हा. <laughs>
सकाळ सकाळ आलतो, अक्काला फोन केला, अक्काला काही सांगितलं नव्हतं, काही नव्हतं, पण आल्यावर बघितलं.
हा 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 हा. मला नव्हतं माहिती अजून एक ताई साहेब येणार आहे. त्या आता त्या थोड्या वेळाने येते नाच. त्या कुठल्या आहेत मला माहित नाही, पण त्या पण म्हणल्या अका लोकेशन पाठव, बारामतीमध्ये आले की येते तुझ्या घरी. दिवसभरात मैत्रिणींना लय फॅमिली येतात, म्हणजे कधी गडबड असली तर नाही काढत व्हिडिओ. काही ताईसाहेबांना आवडतं, काहींना नाही आवडत, काही फॅमिलीला आवडतं. ह्यांना पण मी आधी घर विचारलं तुम्हाला आवडतंय का, आवडत असेल तर व्हिडिओ काढते, नसेल आवडत तर नाही काढत, कारण का
नाही, अक्काचा म्हणजे मसाला बघितला ते मॉलमध्ये ह्याच्यापेक्षा बाहेर घेण्यापेक्षा इथं जसं आहे तसं लाईव्ह आहे समोर.
हा.
आणि जे कच्चे जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते आपल्याला बघता येते, किंवा खोबरं असेल, जे हे पत्ता असेल, हळकुंड असेल, हे सगळं म्हणजे लाईव्ह बघायला भेटते आणि जे जसं आहे तसंच आहे. खूप आवडलं, भारी वाटलं अक्काचं.
<laughs> तर असू द्या, तुम्हाला पण कधी कुणाला जर कुणाला शंका असेल बारामतीच्या जवळचे आसपासचे आणि कुणी पण असू द्या, तुम्हाला जर तुम्ही हे वस्तू घेता किंवा तुम्हाला घ्यायच्यात खायच्यात आहेत तर इथं आधी घरी एकदा या. अचानक भेट दिली तरी चालतं, असं काय नाही की तुम्ही फोन करून यावं किंवा काय. बारामतीमध्ये तुम्ही कधी आलेला असला, मी घरी असले तर तुम्हाला नक्की मी लोकेशन पाठवत जाईन. एकदा या, एकदा बघा मटेरियल कसं असतं आणि मग घ्या. माझा नंबर घ्या 9657480033. फक्त मी सांगतच नाही आपल्याला विकतं, तर खरंच विकतं.
हो.
<laughs> भारी वाटतं, सगळेजण येतात, सगळेजण शॉपला आपले भेट देतात, काय चाललंय काय नाही बघतात आणि पहिली गोष्ट म्हणजे माझ्या कामाचं कौतुक करतात.
छान आहे. हो.
तुम्ही केलं.
आम्ही बीडून आलो फक्त खास व्हिडिओ मी जवळपास 3 वर्षापासून बघतो, पण खूप छान वाटलं.
<laughs> हा
आणि आज खास म्हणजे नियोजनच केलं तर फक्त आकाकडे जायचं, गुरुबाबाला भेटायचं आणि मसाल्याचे घेऊन जायचा मसाला.
हा,
आणि
हॉटेल लाईनसाठी चालू केलंय, सगळ्यांना सांगितलं होतं, तर ह्यांना पण हॉटेल लाईनच दिलेलं आहे.
मंगल कार्यालयामध्ये जरी आम्हाला आता ऑर्डर आम्ही घेतले, पॅकेज गुप्त लग्न घेतलं, त्यावेळेस आम्ही 100% आका कोणाच मसाला घेऊन जाऊ, हे 100% खात्री.
<laughs> Thank you. आणि पहिली गोष्ट म्हणजे ह्यांना पण मराठी बोलता येते बरं का. <laughs> आल्यापासून हिंदी बोलत होतो, पण व्हिडिओ मध्ये मराठी बोलायला लागले, मला का मराठी बोलता येतं ह्यांना. <laughs> भारी वाटलं.
महाराज बोला तुम्ही दोन शब्द.
आणि लाडू दिले खायला तुम्हाला, लाडू कसे लागले?
हो, लाडू छान होते.
लाडू छान आहे.
दोन क्वालिटीचे दिले, त्यातला कुठला आवडला?
ते आपलं ह्याचं आहे खजूरचं लय भारी लागलं.
खजूर. <laughs> मी इथून पाठीमागं पण जसे खजूरचे लाडू, डिंकाचे लाडू तर बरेच दिवस झालं करतो. डिंकाचे लाडू कशासाठी लागतात तर आपल्याला ज्यांना पाय हात किंवा फ्रॅक्चर झालेलं असतं किंवा डॉक्टरांनी रक्त कमी त्यासाठी सांगितलेलं असतं, पण खजूरचे लाडू पण चालतात. तर खरंच सांगते मैत्रिणींनो, खारी खोबऱ्याच्या लाडूपेक्षा खजूरचे लाडू,
छान होते.
खजूरमध्ये डिंक बी टाकलेलं आहे करून.
हो त्यात पण आहे.
हम्म.
खजूरच्या लाडूत पण तेवढंच काजू बदाम असतं आणि खारकीचे पण. हे खारकीचं लाडू आहेत ना लय बारीक करून बांधावं लागतात का, तर त्याला ना बॉन्डिंग येण्यासाठी आपण काहीच नाही वापरत.
हम्म.
म्हणजे ते लाडू बनण्यासाठी गव्हाचं पीठ वगैरे बाकीचे वापरतात ना, तर आपण तसं काहीच वापरत नाही. आम्ही ते मटेरियल बारीक करू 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 घेतो, त्यातमध्ये डिंक लय टाकतो, काजू बदाम पण लय टाकतो, खारीक असते, खोबरं असतं, गुळाचं प्रमाण कमी असतं. तर ते तुम्हाला दिलं ना घमेलाभर लाडू केलेत मैत्रिणींनो, तर अर्धा किलो गुळ वापरलाय आणि खजुरीला तर वापरतच नाही आम्ही. त्यांना पण डिंकाचंच आवडलं ते, तर असू द्या. आता चहा केलाय मस्तपैकी, त्यांना लाडू दिलं खायला ना. आता ही पॅकिंग दाखवते तुम्हाला. तर हे एवढं सामान दिलंय त्यांना आणि आपल्याकडे एवढं शिल्लक राहिले, आज परत बनवायचं आहे. बघू शकता हळद वगैरे सगळं दाखवलं आणि त्यांनी समोर बघितलं, असं काही नाही. आणि इथं कुठं तुम्हाला असं दिसलं का बाबा हे म्हणजे असं खाण्याच्या वस्तू आहेत की ह्यांनी उघड्या ठेवल्यात आहेत किंवा काय?
नाही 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 नाही, एकदम स्वच्छता आहे, घर बाहेर सगळं बघितलं याच्यामध्ये, खूप छान आहे, भारी वाटलं.
<laughs> Thank you. की येते ना सगळी पिशवी हातात धरायची, मोठी पिशवी, त्यात पार्सल आहेत त्यांना. एक हाय दीदीच्या कॉलेजचे, तिथलं द्यायचं आहे. अर्धा किलो मसाला दीदीच्या कॉलेजमध्ये समृद्धी पशी द्यायचा आहे. गावातल्या म्हणजे देशमुख मॅडमचा मसाला दिला, आज द्यायचं डिंकाचं लाडू, संध्याकाळी बनवलं द्यायचं खजूरचं लाडू. ही दिलाय कॉलेजमधला, ते याच्यात ह्यातमध्ये दिलंय लसणाची चटणी ती. एक येवतचे दादा येणार आहे, त्या ताईसाहेबांनी काल लसणाची चटणीचं आणि मिरची पावडरचं पेमेंट केलंय. ती जी गोव्याचं संगारेड्डीचं गोव्याचं ह्याचं जाय नाही पार्सल, त्याच्यात आहेत की मसाला ती दी.
हो का, ही 4 पार्सल आहेत ना, हो का, ही ही जाई ना ती, ही द्यायच्यात आहे ती प्रतिपशी. आता लय वायता गय मैत्रिणींनो, काय करू, एक तर महागारी आले. हो का? काय काय आहे त्यात काय चल. पोस्टात 3 दिवस सांगितलंय सरांनी येऊ नका, गर्दी लय. चल ही उघड पिशवी आणि एक दिवाण वरली बारकी पिशवी आण. सगळं द्यायचंय. स्वप्नाली ताई पवार, त्या ताईसाहेबांचं पण आता असंच देते, कारण का ताईसाहेब दुसरी लसूण चटणी बनवून द्यायला लसूण चटणी लसूणच नाही राहिला, तीच देते. तेलंगणाचे विष्णुदादा आडाव. आ नाही काय न्यायचं, हे एवढं सगळं न्यायचं या. सांगते मी आता रोनकला फोन करून. हे सगळं आहे ना गडबडीचं आहे, तरी सकाळी दाजींपाशी एक पिशवी दिली या गाडीला अडकवलेली, तुम्ही बघितली होती ना, ती पोस्टातलीच होती. हे तिघाचं 3 डबं सकाळी झाला उठाय उश.
तुझं जायचं का मी कॉलेजला 20 मिनिट राहिले तर त्यात तुझं पार्सल द्यायचं का ना, डबा द्यायचा, पप्पाला डबा द्यायचा, मग कॉलेजला
माझी गाडी नेत जाऊ नको उद्यापासून, माझी मी जात जाईन, फोर व्हीलर घेऊन जात जा.
होय हो, कसली बोलली.
आणि दरी टाक ह्याच्यात.
अरे पण दोन बाटल्या गणेशची, एक माझी एक.
मग हे राही ना असंच. तुला मोठी पिशवी घे ना वय, धर ठेव.
अख्खा गाव उरलाय त्यातमध्ये.
न्या जा. ह्याच्यात ठुलं मैत्रिणींनो व्यवस्थित, ती व्यवस्थित ठुलं. आणि जा.
जा.
लय शहाणं आहे माझं बाळ बाई.
झालं.
अजून संध्याकाळी कुरिअरला जायचंय. आणि सर तर बाई आज काय सरांचा तर नादच करायचा नाही, सर तर आज एकदम पॉशमध्येच आहे इथं. आला का तर आला. सोमा आपली मोटर चालू करा की रे. Bye bye. Phone कर येताना काय आणायचंय का सांगते मग. गेली दीदी. मला काय होतं माहितीये का, खरं सांगू का, सकाळचं आहे ना थोडंसं इकडं तिकडे इकडे तिकडे झालं का नाही, थोडंसं जरी मी इकडे तिकडे वेळ दिला का नाही, माझं सगळं नियोजनच विस्कटतं मैत्रिणींना. समृद्धी आय समू गेली बाई, तिला म्हणावं लाडून. आता गावातल्या देशमुख मॅडमला हो का मसाला दिला काल, आता आज द्यायचं डिंकाचं लाडू, उद्याच्याला द्यायचं खजुरीचं लाडू. एक ऑर्डर एक जणांनी सांगितली ना तर ती 3-3 वेळा द्यावा लागते, ती माझ्याकडून होतच नाही, मी तरी काय करू, उरकतच नाही. <laughs> जसं उरकन तसं उरकतो. आणि तुम्ही म्हणता ना बाया वाढव, आता 5 जणी 5-6 जणी आहेत की अजून किती पाहिजेत आता. मिरची नीट कराय तिघी जणी, घरात दोघी जणी, मी एक, म्हणजे आम्ही 6 जणी झालो की अजून किती बाया ठेवू, किती बायांना म्हणजे कामाला लावू सांगा तुम्ही ना. आता ज्याची त्याची रानातली कामं चालल्यात ना त्याच्यामुळं. आता झालं मसाला संपला हो का, आता आज मसाला करायचा परत ना.
बारामतीच्या ह्याच्या पण लय ऑर्डरी पडतात, आसपासच्या गावच्या पण लय पडतात मैत्रिणींना. अगं लय भारी, तुम्ही लय मला सपोर्ट. आणि मला हे आवडतं, माझी ही पळापळ आहे ना, मला खरंच आवडते. का तर एवढं विकतंय ना, एवढ्या कोपऱ्यात राहायलाय जाधव वस्तीवरती, एवढ्या लांब राहायलाय तुम्हाला सांगते. नाही तर कोण आलं असतं इथं, कोणी घेतलं असतं सांगा. तुम्ही सगळेजण येता, एवढे लांबनं बीडचे दादा आले, त्यांनी एवढं मसालेही नेले, छान वाटलं ना. <laughs> भारी वाटतं. सकाळ सकाळ 2-4 हजाराचं इकलं बस झालं. सर ते सरांनी काय नेलं, इकडं दिदीनी काय नेलं, गावातल्या मॅडमला काय पेमेंट येतच ना अकाउंटला का नाही येत सांगा तुम्ही. पैसा आला ना माणसाला पळाय काय वाटत नाही, फक्त पैसा आला पाहिजे बस, त्याच्यावर तर सगळं जीवन चाललंय ना. चला आता राहिलोय फक्त तात्या आणि मी. आता मिरच्या वाळाय टाकायला मी नाही टाकत आता मैत्रिणींना, आता नाणीला टाकायला होती, देवाला दिवा नाही लावला, नुसतं कुकू लावून बसली कपाळाला आता, कारण का झाडून काढायचं राहिलं होतं. वसरी अर्धीच झाडली, आता वसरी झाडती मस्तपैकी, दूध तापायला ठेवते. आणि तात्यांना पण बेसन पोळीच करते. दिदी गाणं ही ह्यांना तिघांना चपात्या केल्या, त्या दिदीने बेसन पोळ्या केल्या आणि दिदी घेऊन गेली, तिनेच केल्या. तात्यांना छानपैकी मस्त मस्तपैकी गरम गरम बेसन पोळी करते, 2-3 चपात्या करते तात्यांपुरते. आता ह्यांचं सगळ्यांचं झालं आणि मला काय करू खायला, माझं लय अवघड आहे. बेसन पोळी खाल्ल्यावर मग कसं काय व्हायचं, तेलकट असू द्या, तुमचा नाही लय वेळ घेत, सारा गाव सांगत बसते म्हणतात तू. असू द्या बाय, सगळ्यांना भारी वाटतं, सगळं टेन्शन विसरून जाते मी. आणि कामात खरंच टेन्शन राहत नाही बरं का, कारण का ही पुढं एक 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 सुचून देत नाही. तुमच्या ऑर्डर तुम्हाला सुचून देणार काय, <laughs> काय सुचन आहे मला. आणि रक्षाबंधन आली जवळ, आज कुणावर आहे आता, आज आहे शुक्रवार. आता हा व्हिडिओ आज येतोय का उद्या येतोय मला माहीत नाही, आज आला तर आजच टाकते. आज आहे शुक्रवार, उद्या आहे शनिवार, रविवार, सोमवारी तर रक्षाबंधनला जावं लागेल. गौतम दादाला ह्यांना म्हणलं इकडे या, इकडं आली तर पोरं ठीकच आहे, कारण का मग माझं तेवढंच वाचतं, पण आईसाठी ह्याच्यासाठी जावं लागतं ना, आईसाठी आणि बापूंसाठी. मग आईला वाटतं पोरगी येत नाही, त्यामुळे तिकडं तर जावं लागेल. बघ आता एक दिवस पोरांना घेऊन जाते नाही ती माघारी, एक दिवस जायचं तेवढंच राहायचं आणि दुसऱ्या दिवशी परत माघारी यायचं. काय काय खाल्लं,
तर काकी ह्यातला पेढा दी त्याला. बोले चर्चा.
काय काय खाल्लं सांग आधी, सांग काय खाऊन आला.
उभा राहून, उभा राहून सांगायचं.
सरांनी काय खाल्लं आज?
सांग ना.
सांडग, शेंगदाणा आणि उपीट. शेंग खाल्लं आणि उपीट
खाल्लं की सगळं.
सगळं खाल्लं का? पेढा खातो का मग आता देवबाप्पाचा खातो? सरांनी अहो तोंडच नाही धुतलं सर, तसेच आले जेवत जेवत, सरांच्या ध्यानातच नाही.
चालेल चालेल
देऊ का पेढा सगळा सरांकडं?
चालेल चालेल. सगळ्यांना थोडा सगळ्यांना द्यायचं आहे अजून लेकरं कसं बसतात खाली.
सरांना थोडाच देणार आहे आम्ही.
सगळ्यांना.
धरा सर. थांबा मैत्रिणींनो, सरांना पेढा देऊन द्या. खावा, पाया पडा आधी. देव बाप्पाच्या पाया पडा, प्रसादाच्या पाया पडा.
जय बाप्पा जय शंभो भोलेनाथा.
शंभो.
शिव पार्वती.
खाऊन पिऊन भोलेनाथ.
भोलेनाथा.
हा वडा.
हा खाता.
मला म्हणले आका सरांना थोडंसं तरी दाखवत जा, मला तेवढंच फ्रेश वाटतं.
रात्री कसं नाचत होता टीव्हीवर तिकडे चालत आलं लेकरू बाया.
सर तुम्ही तोंड नाही धुतलं सर, तोंड आपल्या हातात असतं मैत्रिणींना, कुणाला कुठं ना कसं नाव ठेवायचं. वेगळं काहीतरी म्हणण्यापेक्षा सर म्हणलं तर आमचे सरच होणार हे.
छान चांगलं बोलल्या चांगलंच होतं.
चांगलं बोलल्यावर चांगलंच होतं.
हा
आणि आमचा वैभव आमच्या नाण्यांची परिस्थिती बदलणार आणि खरंच मोठा होणार. होय भाऊ, नावातच वैभव आहे त्याच्या.
आमचा वैभव लय मोठा, वैभव लय मोठा होणार आहे. आईचं दूध पितंय हाय का नाही? म्हशी शिळीचं नाही रे पीत.
दाखव कोणाचं पित आहे.
आई
ह्या तरी तोंडाने बोलायचं त्या तरी तोंडाने बोलायचं. जेवढं लेकरांना चांगलं काय म्हणतात ना, लहानपणापासून त्यांना जेवढं आपण हे करण का नाही, कौतिक करण का नाही त्यांचं, तेवढं ती लेकरं मोठी होते ती.
मी भाऊला मारली.
आणि काय कारण का त्याच्या भाऊ आहे. आणि मिरच्या नीट सकाळी एक फूट असतं. चला हा पोळ्या किचन वाट्याला असा मस्तपैकी राडा पडलाय. ही अशी मस्तपैकी बेसन पोळी केली होती, बघू शकता. असं एकदम मस्त पडलंय. इकडं अजून एवढ्या चपात्या करायच्या आता. तात्या मी आणि गणान दिदी शाळेत आल्यावर 4 वाजता खाते. आणि इकडं दुधाचं काय झालं, दिदीला पॅकिंग आणि ती सगळी करून देस तोपर्यंत आहे ना. आणि ही मीठ वापरतो आम्ही. भाजी ती दिली मावशीनी आमच्या रानातला शेपान. ही पोरांना खायला ती ताईंनी आल्या होत्या त्यावेळेस चकला केलते ना. आणि ही चिवडा गणाला आणि त्यांना खायला केलेला. आणि ही मावशीने रानातली शापा दिली आहे, तर मला वाटतं आता शापाचीच भाजी करते. काय ग बाया, काळ्याला कणिक टाकली होती माझ्या मावशीने, कोथमीर नीट करून दिली आहे. म्हणले असं नाकाला सवड व्हायना यायला. भाजी बी चिरून दिली का काय ग? हो का मैत्रिणीनं नीट करून दिली. आता फक्त आहे ना हिला ना चिरतीन लगेच टाकते शिजाय का. आधी चपात्या करू तात्यांना, तात्यांना भाजी करते आधी गर, नुसती बेसन पोळी नाही पोट भरायचं. चला मावशीच्या चालल्यात मुगाच्या शेंगा तोडायच्या.
होय.
माझे बरेच ताई साहेब बनले होते, अख्खा गावरान मुग असला घरचं कुणाचं तर सांगा, आपलाच आहे. तुम्हाला कुणाला पाहिजे नसेल तर मला सांगा, तुम्हाला वाळला की मी टाकन.
बर.
रानातला जो त्या दिवशी मूग दाखवला होता ना मी, तो तोडायला आलाय. आता बघू गेल्यावरती तुम्हाला मी व्हिडिओ टाकलच. गावरान मूग आहे घरचा, त्याची मुगाची डाळ पण इथे बनवता. माझ्याकडे मशीन आहे मैत्रिणींना मुगाची डाळ बनवायची, पण आहे ना मी ती दाखवलीच नाही अजून तुम्हाला. ती दाखवते, विकायलासाठीच आणलेलं आहे ते. अनपॉलिश डाळी वगैरे आपण करतो का नाही मुगाच्या ह्याच्या, ती मशीनच अजून कागदातनं बाहेर काढली नाही, तिला तशी ठेवली आहे.
हरभरा भरती.
हरभरा ही भरडाय आलेली आहे, दाखवीन मी तुम्हाला एखाद्या दिवशी.
काकींची ती नवी.
मूग पाहिजे नसेल. शापा भाजी जर चिरायची असेल, शापा भाजी जर चिरायची असेल तर मैत्रिणींना अशी पल्लवी संजय जाधव, पल्लवी आप्पा क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
काढला का व्हिडिओ? ए जा ना तुझी चप्पल आण. वा, आमच्या घरी चप्पल आहे, कुत्रं खरंच चप्पल देतो.
आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचं बाहेर लय हाय मोठी शान.
दाखवा ना, काढले का व्हिडिओ तुम्हाला बघून द्या कसा कसं काय
काढलं एक मिनिट, एकच
तुमचा नंतर व्हिडिओ जायचंय.
काय ते आल्या, मला इथली जागा खाली करावं लागेल आता.
हे काय इथं घेते आता
झाल्या मिरच्या तेवढ्याच राहिल्या.
आपण तरण्यापेक्षा
आप्पा आताच लोळत होते, कॅमेरा दाखवतो होता, आप्पा उठले.
मी देते थांब.
चिचा चिचा कायासाठी आप्पा लोळत होते.
नाही त्याला पण दिलता, सगळ्यांना दिला एक एक घास मी.
आले आमच्या आत्या. काय मग आत्या, कसला लागला मसाला?
लय भारी लागला.
खरं सांग.
खरंच सांग.
आणि चटणी
चटणी बी चांगली लागते.
चव लागते ना?
हा.
ओके.
हा.
आली ग आमच्या आत्या पैसे घेऊन. हो का मैत्रिणी, कुणी ग उधार नेत नाही.
मसाला नेलता होय तू
<laughs>
फुकट येते उदाहरण्यात.
इकत.
आमच्या ताईने पण नेलता.
आता कवा कुठं जायचंय
ताई कसला लागला वा?
चांगला आजच कालवण केलं, त्यात लय भारी लागलं.
गावात, मग न्यायचा हिथनं आपला.
तेवढंच पडतं होत.
चौक बाकर माणूस
तेवढंच पडतंय.
जाऊ दे, जीवाला खा की आता चांगलं
जास्त खाता का कमी?
हा,
चांगलं.
मरू ती.
जास्त.
जास्त खात वड लागलं.
आता हे हिथनं जरी नेला आणि गावातनं जरी आणलं तर तिचा इळ जातोय.
हा,
मग ते आपलं हिथनं नेलेलं काय ऐकत नाही, इरबळ शिर बांधून राहतात माझे.
जाऊ दे, खा की जीवाला चांगलं चांगलं, कवर जाते चालत जाणे आणि
मग खाती की जीवाला चांगलं चुंगलंच खाती या.
आमची वस्ती ना आखी वस्ती आता मसाला खायला लागली.
हा,
मला लय कौतिक वाटतं.
हम्म.
रोज कमवून खाणारी सुद्धा माणसं खाते,
आता इतका मसाला भारी की लय भारी मसाला.
तरी कसं काय येते मग?
नाही, चांगलं नाही लागल्या कशाला माणूस नेत आहे?
मरे चांगली तरी येते यावर.
काहीच टाकावं लागत नाही.
काहीच नाही.
चांगला लागला मसाला.
<laughs> आले आमच्या आता पैसे घेऊन बघा मैत्रिणींना. हो का, लक्ष्मी आले सकाळ सकाळ.
तिचं बी सारं एकाच आहे, घरचं आहे होय.
ही बारकी खजूर आहे ना, ह्या खजुरीचं लाडू आहेत ना चांगलं होत्यात. ह्याला उशीर लागतो मैत्रिणींना सोलायला, ही बारकं असतं ना लई, त्याच्यामुळं हो का असं एक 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 ह्याचं हे सगळं काढायचं, हे काढायचं, त्याचं बी काढायचं. उशीर लागतो पण छान लागते लाडू ह्याचंच.
काजू बदाम कुठं गेलं होतं आहे आपलं? फुल्यात ना तिकडं. परत दाखवते मैत्रिणींना तुम्हाला. बघा आमच्या काजू बदाम आणि ती डिंक बी आहे. हे राहते तर 500 रुपयाचं अर्धा किलो ही आणते मैत्रिणींनो. आणि हे राहते तर 230 रुपयाचं 200 ग्रॅम. बघू शकता, ही चांगली क्वालिटीचं बदाम असतं. तर 500 रुपये किलोवाला बी मिळतात हा मैत्रिणींनो. 500 रुपये किलोवाला बी मिळतात आणि 1000 रुपये 1200 रुपये किलोवाला बी मिळतात. हा डिंक आहे बघू शकता, हा असाच सुट्टा आणावा लागतो. आणि ही खजूर आहे. आणि तूप तर तुम्ही रोजच बघताय आपल्याकडलं. ती खसखस ही ती तर काय तुम्हाला मी दाखवते सगळं.